नमस्कार मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच राज्यात उन्हाचा तडाखा वाढू लागला आहे. विदर्भातील ब्रह्मपुरी, मालेगाव, महाराष्ट्रातील जेजूर आणि सोलापूर या शहरामधील तापमान 42 अंशावर गेलेल्या आज राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता विभागाने वर्तवलेली आहे. एप्रिल महिन्यापासूनच राज्यामध्ये पावसाला पोषक हवामान तयार झाले आहे असा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवलेला आहे. राज्यामध्ये उद्यापासून पावसाला पोषक हवामान तयार होते. अनेक शहरामधील तापमान 42 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असण्याचं समोर आलंय. भारतीय हवामान विभागाने राज्यात पुढील 4 दिवस अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. तर अनेक शहरांमध्ये तापमानाचा पारा 42 अंश सेल्सिअसच्या पार जाण्याचा समोर आलेला आहे. एप्रिलमध्ये शुक्रवारपासून राज्यात काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील आठवड्यामध्ये तापमानामध्ये योग्य वाढ होण्याची शक्यता आहे. तर एप्रिल दरम्यान वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील 24 तासांमध्ये मुंबई शहर आणि उपनगरांमधील हवामान कोरडे राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. शहर आणि उपनगरामध्ये आकाश निरभ्र राहील. मुंबईचा उपनगरात कमाल तापमानात 34 अंश सेल्सिअस व किमान तापमानात 24 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.